अजंदे येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचा कार्यक्रम संपन्न. बातमी येत आहे रावेर प्रतिनिधी जितू इंगळे यांच्याकडून. अजंदे येथे आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीतर्फे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त नियोजन आणि बैठक संपन्न झाली आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समिती यांच्या हातून अजंदे येथे गणवेश वाटप करण्यात आले. यात व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जितूभाऊ इंगळे, उपाध्यक्ष अनिल कोळी, सदस्य गजानन पाटील, आदिल शेख, सचिन सोनवणे, सुनील पाटील, रिंकू न्हावी, रंजिता सावकारे आणि जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री किरण चंदूजी सावळे, उपमुख्याध्यापक श्री विठ्ठल बबन धुमाळ, कुमारी गायत्री गोविंदा पाटील, अंगणवाडी सेविका प्रतिभा पाटील, निलिमा पाटील, माया सोनवणे, कोकिळाबाई सोनवणे, उषा कोडी इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.